पाणी वाचवा भविष्यासाठी. होय, कारण आता निव्वळ उन्हाचा त्रासच नाही तर पाण्याचाही प्रश्न उभा राहायला लागलाय. खरं तर उन्हाच्या झळा लागणं हे दरवर्षीच, पण यंदा परिस्थिती आणखी गंभीर झाली आहे. तापमान वाढल्यामुळे धरणांमधील पाण्याचा साठा हा झपाट्याने कमी होतोय. आज राज्यातील जवळपास 3000 धरणांपैकी पाणी साठा फक्त 42.86% इतका शिल्लक राहिलाय. त्यामुळे गावांमध्ये पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला. सध्या राज्यातील 14 जिल्ह्यांमधील तब्बल 784 गावे आणि वाडे या भागांमधील दररोज 223 टँकरद्वारे पाणी पोहोचवलं जातंय. विशेष म्हणजे फक्त पुणे जिल्ह्यातच 65 टँकर काम करतायत, म्हणजे इथे पाण्याची गरज किती तीव्र आहे हे दिसून येतं. तर राज्य सरकारकडून पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाने या परिस्थितीचा आढावा घेतला असून 207 खासगी व 16 शासकीय टँकरद्वारे हे पाणी पोहोचवलं जातंय. पण सांगण्याचा उद्देश हाच की सध्याची परिस्थिती पाहता पाण्याचा प्रश्न हा केवळ ग्रामीणच नाही तर लवकरच शहरी भागातही जाणवेल. त्यामुळे येणाऱ्या काळात पाण्याचं महत्त्व अजून वाढू शकतं. आपण काय करतो, पाणी प्यायला घेतो पण अर्धवटच पिऊन तसंच सोडून देतो, पण हे अक्षरशः चुकीचं आहे. आतापासूनच पाण्याचा काटेकोर वापर करा, पाणी वाचवा आणि साठवा सुद्धा, कारण उद्याचं भविष्य हे आपल्या आजच्या सवयींवरच ठरणार आहे. यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.